दुबईच्या शेखला थोडी पैशांची चणचण भासली आणि त्यांनी अबुधाबीच्या बिग ब्रदरला, मोठ्या भावाला साद घातली. आणि त्यांनी काय केलं, एका दिवसात वीस बिलियन डॉलरचा चेक दिला आणि इमिजिएट संकटातून दुबईला वाचवलं. बुर्ज अल खलिफा हे नाव देण्यामागे हेतू हा की अबुधाबीच्या खलिफाने मदत केली म्हणून हे टॉवर पूर्णत्वास आलं. नमस्कार मंडळी, घेऊन येतोय गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या आपल्या यूट्यूबमधील एक उत्तुंग टॉवर बुर्ज अल खलिफा याचा दुसरा भाग. आता वरून हे टॉवर पाहिलं तर तुम्हाला दिसेल की हायमेनोकॉलिस हे वाळवंटातलं जे फूल आहे त्या फुलाचा आकार आणि बुर्ज अल खलिफाचा प्लान हा एकसारखा आहे. बुर्ज अल खलिफा तुम्ही जेव्हा त्याला भेट द्याल तेव्हा तुम्हाला खाली जमिनीवर त्याच्या अवतीभोवती काय दिसेल? अहो, संध्याकाळच्या उजेडात किंवा अंधारात तुम्ही तिथे गेलात ना तर तुम्हाला रंगीबेरंगी कारंजांनी तुमचं स्वागत होईल आणि हे कारंज पन्नास विविध रंगात तुमच्या समोर नर्तन करतं. आणि याची उंची, अहो यातील फवारे एकशे पन्नास मीटर उंच जातात. एवढंच काय, बुर्ज अल खलिफाच्या भोवती कितीतरी प्रोमेनेड्स आणि इतर पार्किंगसाठी तीन हजार गाड्यांची सोय हे सगळं आहे. शिवाय खाली मॉल्स आहेत, चकचकीत वस्तू, चकचकीत मॉल्स आणि अतिशय धुंद करणारं वातावरण. या सिच्युएशनमधून तुम्ही जेव्हा बुर्ज अल खलिफात जाल तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही एका अतिशय उत्कृष्ट अशा इमारतीत पाय ठेवलेला आहे. आता ही इमारत जी तुम्ही म्हणता त्याचं वैशिष्ट्य काय, तर त्याच्यात नऊशे फ्लॅट्स आहेत. आणि हो, अरमानीच्या एकोणचाळीसाव्या मजल्यावरील स्वीटमध्ये तुम्हाला राहायचं असेल ना तर किती रक्कम द्यावी लागेल हे मी नाही सांगणार, पण एक अंदाज देतो. जर तुम्हाला तिथे फ्लॅट घ्यायचा असेल हा तर अठरा कोटी रुपये तुम्हाला द्यावे लागतील. आणि जर तुम्हाला तिथे कन्सल्टिंग ऑफिस सुरू करायचं असेल ना तर फार नाही, अडीचशे कोटी बाजूला ठेवावे लागतील. तर असं हे बुर्ज अल खलिफा टॉवर आहे. यात ठीक आहे, तुम्हाला घर घ्यायचं नाही, तुम्हाला ऑफिस उघडायचं नाही किंवा लक्झरी स्वीटमध्ये जायचं नसेल, तरी एक मात्र निश्चित की तुम्हाला तिथल्या एकशे एकविसाव्या मजल्यावर जाऊन दुबई शहराचा किंवा देशाचा आनंद तर लुटायचा असेल ना व्ह्यू घेऊन, तर त्यासाठी तुम्हाला तिथली लिफ्ट ग्राउंड पासून एकशे बावीसाव्या मजल्यावर फक्त एका मिनिटात नेते. एवढी फास्ट लिफ्ट तुम्हाला एक मिनिटात नेणारी कुठेही मिळणार नाही. हा, आता वरती गेल्यानंतर तुम्हाला पोट भरून दुबईच्या आजूबाजूचा सगळा नजारा दिसेल. आणि तुम्हाला जर असं वाटलं की हा थोडंफार कुठेतरी वाचावं, लायब्ररी हवी, तर एकशे एकविसाव्या मजल्यावर लायब्ररी आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता आणि छान छान वाचू शकता. वाचून पोट भरलं पण पोटाची भूक तर लागणार. मग तुम्ही काय करणार? एकशे तेविसाव्या मजल्यावरती ॲटमॉस्फिअर म्हणून रेस्टॉरंट आहे, तर त्या ॲटमॉस्फिअर रेस्टॉरंटमध्ये जाऊन तुम्ही पोटपूजा करू शकता. हा, आता तुम्ही जर विलासी, सुखचैन, ऐशो आराम याच्या मागे लागणार असाल आणि तुमच्याजवळ खूप सारे पैसे असतील तर हा एकशे चौवेचाळीसाव्या मजल्यावर जा. तिथे बेली डान्सर्स तुम्हाला मोहून टाकतील आणि त्यांचा पदन्यास बघून तुम्ही मोहित व्हाल. अहो, एकशे चौवेचाळीसाव्या मजल्यावर तुम्ही जाल ना तर तुम्हाला स्वर्ग म्हणजे काही वेगळं असं वाटणारच नाही. कारण नृत्य करणाऱ्या अप्सरा, हातात वारुणीचा ग्लास, उत्तम उत्तम जेवण आणि आजूबाजूला खिडकीतून दिसणारे ढग, म्हणजे तुम्ही काय स्वर्गातच आहात ना, ढगांवर तरंगत सगळं करतात. तर हे तुम्हाला अनुभवायचं असेल तर बुर्ज अल खलिफामध्ये जायलाच हवं. आणि हो, याच्यासाठी कॉन्क्रीट किती लागलं, स्टील किती लागलं, तुम्हाला अचंबित करता येईल. कॉन्क्रीट जे लागलं त्याचं जर तुम्ही हिशोब केला तर सत्तर मीटर बाय सत्तर मीटर बाय सत्तर मीटर एवढा कॉन्क्रीटचा अजस्त्र डोलारा तिथे आहे, एवढा वापरलाय. म्हणजेच काय की सत्तर मीटर लांबीचा एक मीटर रुंदीचा जर तुम्ही रोड तयार केला, रस्ता तयार केला, तर तो जवळपास पाच हजार मीटर तुम्हाला दूर नेता येईल, इतका मोठा आहे तो. आणि याच्यात जे स्टील वापरलंय ना ते आयफेल टॉवर, त्यातनं साडेपाच आयफेल टॉवर तयार होतील एवढं स्टील वापरलेलं आहे. आता यासाठी बारा हजार मजूर चक्क सहा वर्ष काम करत होते. दोन हजार चारच्या जानेवारीत सुरू झालेलं हे बुर्ज अल खलिफा टॉवर साधारण जानेवारी दोन हजार दहा म्हणजे सहा वर्षांनी लोकांसाठी उघडं केलं, खुलं केलं. आणि याच्यात एक अजून मजा आहे, सगळ्यात वरती एक व्ही आय पी क्लब आहे आणि त्या व्ही आय पी क्लबची अट ही आहे की तुम्ही तिथल्या लक्झरी स्टोअरमधून एक मिलियन डॉलरची खरेदी केली पाहिजे.
आता एक मिलियन डॉलर म्हणजे तुम्ही विचार करा किती असतील, फार नाही हो, एक आपले आठ कोटी रुपये. तर ते तुम्हाला खर्च करायचे आहे तर तिथे काही आहे का खर्च करण्यालायक? अहो, कित्येक वस्तू आहेत. उदाहरण म्हणून सांगतो, जर तुम्हाला तिथे एक सोन्याचा अंगरखा विकत घ्यायचा असेल तर त्याचीच किंमत एक मिलियन डॉलर आहे आणि दहा सेकंदात तुम्ही तो घेऊन व्ही आय पी क्लबचे मेंबर होऊ शकता. त्यात जगभरातल्या सेलिब्रिटीज आणि बाकी सगळे लोक तुमच्यासाठी वाट बघत असतील गप्पा करायला. आता याच्या व्यतिरिक्त एवढी मोठी बिल्डिंग आहे तर त्याच्या मेंटेनन्ससाठी पण काही व्यवस्था लागणारच ना. हो, नऊ लाख शेहेचाळीस हजार लिटर पाणी दिवसाला लागतं. इथलं एअर कंडिशनिंग युनिट चालू ठेवायचं असेल ना तर तुम्हाला तेरा हजार टन बर्फ तयार करण्याची व्यवस्था लागेल, इतके एसी लागतात. म्हणजेच काय की एका दिवसात तुम्हाला तेरा हजार एक टनाचे विंडो स्प्लिट एसी लागतील, अशी ही व्यवस्था आहे. आता इथे काम करणारे लोक किती आहेत? कमीत कमी दहा हजार लोक. आणि हो, जर सगळ्या मॉलमध्ये लोक आले, सगळ्या ऑफिसेसमध्ये लोक आले, सगळ्या फ्लॅटमध्ये लोक भरले तर एका वेळेला पस्तीस हजार लोक इथे राहू शकतात. आणि याच्या उद्घाटनाचा सोहळा काय विचारता, अहो दहा हजार लाईट, आठशे अठ्ठावीस स्ट्रोब लाईट्स आणि तीन हजार प्रोजेक्टर्स यांनी दुबईची शान असलेलं हे बुर्ज अल खलिफा इतकं झळाळून सोडलं की आजही रोज त्याच्यावरची रोषणाई बघायला पर्यटकांची गर्दी होते. यात एक ज्ञानबाची मेख आहे. हे टॉवर बांधत असताना दुबईच्या शेखला थोडी पैशांची चणचण भासली आणि त्यांनी अबुधाबीच्या बिग ब्रदरला, मोठ्या भावाला साथ घातली. आणि त्यांनी काय केलं, एका दिवसात वीस बिलियन डॉलरचा चेक दिला आणि इमिजिएट संकटातून दुबईला वाचवलं. पण एवढ्यावर निभावलं नाही. त्या वर्षभरात दुबईच्या शेखला एकंदरीत ऐंशी बिलियन डॉलर्सची मदत अबुधाबीच्या शेख खलिफा याच्याकडनं मिळाली. म्हणूनच बुर्ज अल खलिफा हे नाव देण्यामागे हेतू हा की अबुधाबीच्या खलिफाने मदत केली म्हणून हे टॉवर पूर्णत्वास आलं, म्हणून त्याचं नाव बुर्ज अल खलिफा केलं. तर या अशा टॉवरसाठी तुम्ही एकदा तरी जायलाच हवं आणि त्या त्याचा नजारा तुम्ही बघा. आणि हो, एक सांगतो, जर हवा चांगली असेल, पोल्युशन फ्री असेल आणि अजून एक टॉवर सगळ्यात वरती पाचशे मीटरच्या आसपास आहे, तिथे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला चक्क इराणची तटबंदी, इराणचा किनारा दिसू शकतो. एवढं अंतर त्या वरच्या गॅलरीतनं तुम्हाला बघू शकता येईल.
तर मंडळी, हा बुर्ज अल खलिफाचा जो नजारा आहे तो तुम्ही जरूर बघा, एकदा व्हिजिट द्या आणि याची देही याची डोळा एक स्वर्ग सुख मिळाल्याचा आनंद प्राप्त करा. आणि हो, आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. गोष्टी वास्तूंच्या, विलक्षण निर्मितीच्या.